तर आज मी तुमच्यासोबत एकदम वेगळ्या पद्धतीने तयार केली जाणारी आणि 5 ते 6 दिवस टिकणारी एकदम खुसखुशीत खमंग आणि मसालेदार अशी भरली कारली मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि ही जी कारल्याची रेसिपी आहे अजिबात कडू होत नाही, अगदी मुलंसुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीचं हे जे कारलं आहे ते तयार होतं. घरी कारल्याची भाजी केली आहे असं म्हटलं की बरीच जणं नाका मुरडतात, अजिबात कारलं कडू आहे म्हणून खात नाहीत, मुलंसुद्धा तोंड वाकडं करतात. पण अशा पद्धतीचं जर कारलं तुम्ही करून त्यांना दिलं तर मुलंसुद्धा आवडीने मागून खातील. एकदम चविष्ट खमंग आणि कुरकुरीत अशा पद्धतीचं हे भरलं कारलं तयार होतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही भरली मसाला कारली तयार करण्यासाठी मी इथे लहान आकाराची जी कारली असतात ती घेतलेली आहे. जर मोठ्या आकाराची मिळाली बाजारात तर तीसुद्धा घेऊ शकता, फक्त मग त्याचे तुम्हाला 2 तुकडे करून घ्यायला लागतील. तर अशा पद्धतीचं छोटं कारलं मी घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर वरची ही जी थोडीशी खडबडीत हा जो भाग असतो ना, वरची जी साल असते ती तुम्हाला थोडीशी पिलरनी काढून घ्यायची आहे. बऱ्याचदा कारलं कडू होण्याचं जे कारण असतं ते ही जी वरची साल असते किंवा जो खडबडीत भाग असतो त्यामुळेच कारलं कडू होतं. तर आपण थोडासा हा अशा पद्धतीने किसून घेणार आहोत, कापून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण कारलं जे आहे ते वरची जी थोडीशी साल होती ती मी काढून घेतलेली आहे. खूप जास्तसुद्धा सोलायची गरज नाही, फक्त खडबडीत भाग हलकासा काढून घ्यायचा आणि त्यानंतर आतल्या ज्या बिया असतात त्यासुद्धा काढून घ्यायच्या, कारण कारल्यामध्ये वरच्या साईडला खडबडीत भागामध्ये आणि ज्या आतल्या बिया असतात त्यामध्येच खूप जास्त कडूपणा असतो. दोन्ही भाग काढून टाकले की मग कारलं अजिबात कडू होत नाही आणि आपण त्याला एक मॅरिनेशनसुद्धा लावणार आहोत, त्यामुळे तर अजिबातच आपलं हे कारलं कडू होत नाही. तर लहानांपासून मोठ्यापर्यंत अगदी सगळेजण आवडीने खातील अशा पद्धतीची भरली मसाला कारली आज आपण तयार करणार आहोत. तर बाकीची सुद्धा कारली मी त्याच पद्धतीने अशा पद्धतीने सोलून घेते आणि आतल्या बियासुद्धा काढून टाकते. तर बघू शकता बिया काढल्यानंतर मस्तपैकी अशा पद्धतीने आपली कारली इथे चिरून तयार आहे. वरचाही भाग काढून झालेला आहे आणि आता आपण त्याला मीठ आणि थोडीशी हळद लावून घेणार आहोत. तर प्लेटमध्ये 1 चमचाभर मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी घेतलेली आहे हळद. दोन्ही व्यवस्थितपणे मिक्स करायचं. हळद आणि मीठ लावून ठेवल्यामुळे आपली जी कारली आहे अजिबात कडू होत नाही. तर ही ट्रिक नक्की वापरून बघा. हळद आणि मीठ तुम्हाला अशा पद्धतीने आतून आणि थोडंसं बाहेरून चोळून घ्यायचं आहे. कारली अजिबात कडू होत नाही, ही ट्रिक नक्की वापरून बघा. बऱ्याच जणी पाण्यामध्ये कारलं शिजवून घेतात, तर तसं करायची सुद्धा गरज नाही. अगदी सोपी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मीठ आणि हळद चोळून घेतल्यानंतर आपण ही जी कारली आहे ती वाफवून घेणार आहोत. तर अगदी पटकन होते, 10 ते 12 मिनिटात ही कारल्याची भाजी तयार होते आणि मसाला जर रेडी असेल तर अगदी 5च मिनिटात ही भाजी तयार होते. त्यानंतर कारली वाफवण्यासाठी मी कढईमध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी इथे गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि त्यावरती ही जाळीची जी चाळणी असते ती सुद्धा ठेवलेली आहे. तुम्ही स्टीमरमध्ये जरी स्टीम करून घेतलं तरीही चालेल, पण अशा पद्धतीची जी छिद्रांची चाळणी असते वाफेसाठी त्यामध्ये हे जे कारले आहे ती मी अगदी 5 ते 7 मिनिटांपर्यंत हाय फ्लेमवरती झाकून वाफवून घेणार आहे. जोपर्यंत आपली कारली वाफत आहे तोपर्यंत आपण कारल्यासाठीचा आतला जो मसाला आहे तो तयार करून घेतोय. त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी घातलेले आहेत कच्चे शेंगदाणे. तर हा मसाला जर तुम्ही आदल्या दिवशी किंवा आधी जरी बरणीमध्ये तयार करून ठेवला तर अगदी 15 ते 20 दिवस, अगदी महिनाभरसुद्धा फ्रीजमध्ये अजिबात खराब होत नाही आणि भरल्या भाज्यांसाठी तुम्ही हा जो मसाला आहे तो वापरू शकता. तर छान खरपूस आपण इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी किसलेलं खोबरं जे आहे ते सुद्धा भाजून घेते. छान मस्त गुलाबीसर रंगावरती आपण तेल वगैरे न वापरता कोरडंच अशा पद्धतीने हे जे खोबरं आहे ते भाजून घेणार आहोत. तर खोबऱ्याला आणि शेंगदाण्याला आपलंच एक स्वतःचं एक तेल सुटतं भाजल्यानंतर, म्हणून मी इथे तेलाचा वापर केलेला नाही आहे. तर शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किस छान भाजून इथे तयार आहे. थंड झाल्यानंतर आपण भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेला सुक्या खोबऱ्याचा किस जो आहे तो मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर अगोदर छान याची भरड तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. यामध्ये पाणी, तेल, मीठ वगैरे काहीच घालायचं नाही. मस्त दरदरीत असं थोडंसं जाडसरच आपण याला ग्राइंड करून घेणार आहोत. बघू शकता, खूप जास्त बारीक करायचं नाही, कारण आपण अजून याला एकदा फिरवणार आहोत मिक्सरमध्ये. तर एकदा बारीक झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मस्त 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी इथे घरगुती काळा मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर आपण इथे पाव चमचा मीठ घातलेला आहे. मीठ खूप जास्त इथे वापरू नका, ह्या कोरड्या मसाल्यापुरतंच मीठ घालायचं आहे आणि छान याची भरड तुम्हाला अशा पद्धतीने ग्राइंड करून घ्यायची आहे. बघू शकता, अशा पद्धतीचा मसाला जर करून ठेवला तर तुम्ही भरली कारली अगदी 5 मिनिटात तयार करू शकता. मीठ कमी वापरायचं, कारण कारली वाफवतानासुद्धा आपण अगोदर त्याला मीठ आणि हळद चोळून घेतलेलं होतं. तर 7 ते 8 मिनिटातच छान आपली कारली जी आहे ती कढईमध्ये वाफवून तयार आहे, बघू शकता. आणि लगेचच कारली थंड झाल्यानंतर आपण जो मसाला आहे जो आपण आत्ता तयार करून घेतलेला होता तो याच्यामध्ये भरपूर अशा प्रमाणात भरायचा. म्हणजे आपण जेव्हा तेलामध्ये याला फ्राय करून घेणार आहोत, परतून घेणार आहोत, तेव्हा मसाला छान मस्तपैकी कारल्यासोबत मिळून येतो आणि चव अप्रतिम लागते. वरण भाताबरोबर साधं वरण भात आणि तूप टाकून त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी हा मस्त प्रकार आहे. तुम्ही याच मसाल्यामध्ये भरली भेंडीसुद्धा करू शकता किंवा मग वांग्यामध्ये हा मसाला भरून मस्त चमचमीत असं मसाला वांगंसुद्धा करू शकता, ते सुद्धा खूप छान लागतं. तर मसाला आपण कारल्यामध्ये भरलेला आहे आणि थोडासा 2 ते 3 चमचे मसाला उरलेला आहे, तो सुद्धा आपण भाजीमध्ये नंतर वापरणारच आहोत. पण ही जी मसाला कारली आहे त्याला आपण वरतून चीर दिल्यामुळे आणि कारलं वाफवलेलं असल्यामुळे बऱ्यापैकी ते मऊ झालेलं आहे. फक्त याला फ्राय करायचं आहे, पण तेलात सोडल्यानंतर हे कारलं थोडंसं उघडलं जातं आणि मसाला खाली सांडला जातो. म्हणून आपण काय करायचं, याला एक दोरीची किंवा धाग्याची जी रील असते त्याने अशा पद्धतीने तुम्हाला धाग्याने याला मस्तपैकी पॅक करून घ्यायचं आहे आणि खाण्या अगोदर, सर्व करण्या अगोदर धागा सोडून घ्यायचा आहे. तर ही एक मस्त ट्रिक आहे. आतमध्ये भरलेली जी स्टफिंग आहे, मसाला आहे, तो अजिबात कारल्याच्या बाहेर येत नाही आणि झटपट पद्धतीने आपली ही मसाला कारली तयार होतात. चला तर आता मस्तपैकी धाग्याने बांधून इथे कारली आपली तयार आहेत. त्यानंतर कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर आपण फोडणी करून घेऊया. तर हवं असल्यास तुम्ही कांदा लसणाचा सुद्धा वापर करू शकता, पण आपण ह्याच्यामध्ये अजिबात काहीच घालणार नाही. अगदी झटपट तयार होणारी भाजी करणार आहोत म्हणून मी इथे फक्त जिरे मोहरीची फोडणी घातलेली आहे. पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी छान तडतडली की लगेचच जी भरली मसाला कारली आहे ती आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि मस्त अगदी 2 ते 3 मिनिटातच तुमची ही भाजी आता तयार होते, कारण आपण जी कारली आहे ती अगोदरच चाळणीवरती वाफवून घेतली होती, मस्तपैकी नरम झालेली होती. फक्त आता तेलामध्ये त्याला छान परतून घ्यायचं आहे. वरची बाजू छान क्रिस्पी होईपर्यंत आपण याला छान परतून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी 3 ते 4 मिनिटातच आपलं जे कारलं आहे आतून मस्त एकदम सॉफ्ट आहे आणि वरतून छान खरपूस आपण इथे त्याला फ्राय करून घेतलेला आहे, मस्तपैकी परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या कारल्यामध्ये मसाला भरल्यानंतर जो थोडासा 3 ते 4 चमचे मसाला उरलेला होता तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये याच्यासोबत फ्राय करून घ्यायचा आहे. तर हा जो कूट आहे किंवा मसाला आहे तो सुद्धा अप्रतिम लागतो. मस्तपैकी अशा पद्धतीने आज मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर केलेली आहे त्या पद्धतीने कारल्याची भाजी नक्की ट्राय करून बघा. अजिबात कडू होत नाही आहे कारलं, नक्की ट्राय करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे मागून खातील एवढं छान हे कारलं तयार होतं. आणि याच मसाल्यामध्ये तुम्ही वांगं, भेंडी किंवा दोडकासुद्धा करू शकता. मस्त चवीच्या ह्या भाज्या तयार होतात. मसाला कारली अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. हा मसाला तयार करून अगोदरच फ्रीजमध्ये करून ठेवला की दुसऱ्या दिवशी कारलं वाफवून लगेचच जरी मसाला भरून स्टफ कारली तयार केली तर पटकन भाजी तयार होते, टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर रेसिपी ट्राय करा आणि सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ रेसिपी जर मनापासून आवडली असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.